सायन्स ॲडव्हान्सेस या नियतकालिकात भारतात कोविड महामारी दरम्यान 2020 साली मृत्यूदर खूप जास्त असल्याचं अधोरेखित करण्यात आलं आहे. या अहवालावर आक्षेप घेत केंद्र सरकारनं या अहवालासाठी वापरण्यात आलेली आकडेवारी वस्तुनिष्ठ नसल्याचं म्हटलं आहे. ही आकडेवारी संकलित करण्याची पद्धत चुकीची आहे, यात केवळ जानेवारी ते मार्च एवढ्याच कालावधीचा विचार केला आहे, असं नीती आयोगाचे सदस्य व्ही के पॉल यांनी म्हटलं आहे. केवळ 14 राज्यांमधली एका काळापुरती आकडेवारी देशभराची प्रातिनिधिक आकडेवारी म्हटली जाऊ शकत नाही, असं आरोग्य मंत्रालयानं सांगितलं.
12 लाख की बात करना is not tenable and we know the number. और वो CRS का डेटा हमें दर्शाता है कि उस एनवलप के अंदर ही जो कोविड की डेथ निर्धारित है, तो ये बहुत मार्केडली हाई डिफरेंस है, which is not acceptable. इसमें अगर और भी आप देखें तो जो कॉमन सेंस को डिफाई करने वाले रिजल्ट भी दिख रहे हैं, जैसे कि कह रहे हैं कि कोविड की डेथ है वो लेडीज में, विमेन में, महिलाओं में ज़्यादा हुई, लेकिन ये फैक्ट है कि कोविड की डेथ जो थी वो मेल्स में ज़्यादा।